ह्याच बाबा करून ह्याच वावरात देसाला गेलो निघून.
<laughs>
पोरं मागे मोरं माग मागं मोरं बांधून पुढं बांधलं तर पुढून म्हणलं पोलीस नाही हाणणार, मागं बांधलं तर मागणं पोलीस नाही हाणार हाणणार. या ह्या आयडियाने हाणून नेली ती पोरं दोन्ही.
आय तर दमली वाटतं होय.
जमते नाही तर काय होते, सारखं चालायला लागतंय माग.
हा नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा वाडा दुसऱ्या गावाला चाललाय. आता ह्या गावाला वाडा जवळजवळ आमचा दोन एक महिना होता आणि इथून आता दुसऱ्या गावाला चाललाय, कारण आता इथलं चराय संपलं आणि आता मोरच्या गावाला चाललाय. तर नानी पण आलं तर आम्हाला भेटायला वाडा जायचा म्हणून, कारण त्यांच्या इथं जवळच होतो आम्ही, म्हणजे पाणी कांजी आणायला किंवा आमची दररोज भेटच होती या.
रोज असतं की
तर आज आम्ही चालू लवकरच नाणी आलं या आम्हाला भेटायला. तर हे सगळं आता बोजा बिसताना यो जाळी भरून घेतली आणि मी पण वाघरा गज किंवा जे जड जड सामान आहे ते पुढं नेऊन गाडीवर ठेवलं शेतकऱ्याच्या शेतामध्ये. आणि आता जायचे आपल्याला मेंढरं घेऊन आणि बिराड घेऊन. तर आईन दादा जरा मेंढरं थोडे हारीला हलवून गेले ते, म्हणजे नाश्ता करायला, आणि कुकरी पण धरून ठेवली त्या बारकाली. आता माघारी मेंढरं आली की मोठा मोठाली कुकरी मो मेंढरा सोडायची आणि बाकीची ती गोड्या न्यायची. किंवा आमचा याचा नांगा पाटणे किती दिवस आपण एका ठिकाणी असलं तर आपल्याला बाहेर गावी गेल्याशिवाय गतीच नसते. तर नाणीला पण म्हणजे आज करमणार नाही, कारण नाणीचा असा आमच्याकडे येडा दोन दिवसात तीन दिवसात होताच आणि नाना तर रोजच सकाळचं आमच्याकडे यायचं, म्हणजे आम्हाला पण बरं वाटायचं.
इकडे जरी दोन महिने राहिले तरी मी त्यांच्याकडे एक खेप दोन खेपा माझ्या असं आता येणारच मी.
मोरे
आणि त्यांच्या मला करमत नाही, माझ्या शेवट्यांना करमत. दोन दिवस नाही करले तरी बोलतील नाणी आली नाही, नाणी आली नाही.
तर चाललंय बाणायचं आणि अर्चनाचं गुढी आवळून घ्यायची. तर नानी पण आलं त्या वाड्यावर. कसं काय वाटतं आज आम्ही जायचं तर?
आता तुम्ही जायचं आम्हाला करमत नाही बाबा, आम्हाला करमत नाही.
आ
आता दोन महिने झाले तुम्ही इथंच आहे.
हा
दोन तीन महिने म्हणजे रोज खेपाची माझी रोज चहा घ्यायचा, रोज जायचा, संध्याकाळची यायचा, दुपारची जायला बारा नव्हता तर दोन तीन खेपा घातल्या. एव्हा आधार असता आपल्याला, शेतकऱ्याचा आधारच लागतो इथं. आम्हाला पण असा शेतकरी आम्ही तुम्ही लोक म्हणून आम्ही वाटतच नाही, आम्हाला घरचीच माणसं वाटतात तुम्ही.
दुसरीकडे गेलं ना तर असं वाटतं की आपली नाणी म्हणजे घरातली एकदम आपल्या गावाकडं कसं आपलं आई वडील असतात ह्या पद्धतीत नाणीची आठवण आम्हाला येते.
तरी मला तशीच आहे,
दोन दिवस नाणीला फोन जरी नाही ना केला तरी नाणी लगेच आपल्याला फोन करणार की बानू फोन का नाही केला लगेच.
आम्हाला लगेच आठवण येते यांची.
तर आता सगळा एवढा यो बोजा बिसताना घेऊन जायचंय. आता म्हणजे ऊन पण लय लागते, उन्हाच्या आता आपलं बिराड तळावर पोचलं पाहिजे असं टार्गेट असतं. त्यासाठी बाणाय लवकरच तयारी केली सगळ्याच बायांनी, कारण लवकर उठावं लागतं तरच आपल्याला बिराड लवकर नेता येतं, कारण ह्या टायमाला जरा कोकरी करडं पण बारकाले असतात. तर आई दादाची पण चांगली मदत आहे, त्यांनी जरा मेंढरं नेलं ते चारायला.
जरा चारली म्हणजे चालत्याल मेंढरा वाटणी चांगली, पाणी कांची पिली की. आज कवाशी उठला होता तुम्ही किती लवकर?
मग लवकरच दररोजच लवकर लागतो उठाय, पण आता वाडाला आणायला म्हणल्यावर लवकर सुरुवात केली.
बरं आज
पहिला स्वयंपाक करून घेतला आणि मेंढर काढून दिली तिकडे चरायला गाडीभर आणि आम्ही जाळी भरली. कारण आपल्याला पुढं उरकून जायचं म्हणल्या उन्हाच्या आधी गेल्यावर जरा बरं असतं. ऊन झाल्यावर बारकी बारक्या कोकरी गोड्यावर घालायचं म्हणलं तर तोंड वाजत्यात, लय ऊन लागतं.
त्यासाठी लवकर तयारी कर. हा ती एक मिठी कोकरासाठी पळून आली माघारी, कारण तिचं कोकरं इथं वाघरं टाकलं या बारकं कोकरं आहे. कसं आहे मायाने ती पळून आली माघारी.
आता वाडा जायचं तर नानी नुसती काळजी करते की बाया उन्हाचं कसं जायचं, उरकायचं हे करायचं.
मा नाही तुम्हाला लहानपणापासून आमचं जीवन माहिती असेल.
जीवन माहिती आहे, लहानपणापासून तुमच्याकडे गेलेले, आमच्या वडिलांच्यापासून गेलेले आम्ही तिथे.
हा
वडिलांच्यापासून आम्ही चार चार दिवस राहतो, आज पण आम्ही जातो त्यांच्याकडे. आमचं माहेरच माझं तिकडे होतं, माहेर पाण्यालाच मी तिकडे चार दिवस आठ दिवस जातो. मला आठवण पडली का जातो मी ना, ती पण माझ्यासाठी राहत नाही येतात, काय झालं तरी येतात त्या.
कसं काय वाटतंय आज अर्चना?
काय
वाडा जायचा म्हणल्या पुढल्या गावाला, हा मजा येते का?
लय मजा येते ना सागर. काय
सागर तर काय गोड फिरवायचं चाललंय. हा अरे गोड पडला सागर.
सागरला लय मजा येते आम्हाला. जपड दोन कोकरी घेऊया तुम्ही. दोन आणा, दोन बारकी बघून. पाणी आणा.
अच्छा नाही तुला जड झालं ना? दे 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 दे. हो हो या मिठीचं कोकरं गोड्यावर घातले आता, त्यामुळं मेंढी गोड्याच्या कडे येडं मारायला लागली. बघा आता कशी माय आहे. मेंढरं सोडून राहिली. हा एका अर्धा मेंढरू असं असतं रानात येऊन राहतं आणि मग गेल्याच्या नंतर ते कोकरं सोडतच नाही. ज्या टायमाला आपण उठोय त्या टायमाला मग आपण बघायला जातो आणि मग ते मेंढरू घेऊन येत असतो.
मांडा.
आता बिराड घेतलंय गोड्यावर घालून, इकडं चुलीव वांग पण शिजतंय. वांगण काय टाकले त्यात? टमाटा वाटतं.
आवा वांगण टमाटा आहे, त्याला शिजाय घातलं ना, शिजाय पाणी वतलंय त्याच्यावर, त्याच्यावर लक्षच नाही दिलं, शिजलंय का भिजलंय का इजलंय ते.
हा असं झालं.
हा मग
आता खरं तर म्हणजे बा नाही ना अर्चना आणि सागर हे पुढं जाणार तळावर आणि मग तिथं जाऊन भाकरी खाणार. आणि आय दादा आणि मी आम्ही आहे मेंढरा संघ.
आता आम्ही बघू इथं तळाव तरी भाकर खाऊ, नाही तर मग वाटाणे चालता चालता कुठंतरी मेंढरं उभी करायची आणि मग आपला खायचा तुकडा. हे असंच आपल्याला मित्रांनो कायम उठ मजलीला करावा लागतं.
बाटली हाय बाय अर्चना एखादी बाटली.
तर इकडं जेवण पण चुलीवर शिजत होतं आणि इकडं गोड्यावर बिराड पण आपल्या बायांनी घालून घेतलं.
कसली बाटली? तिथं पडला.
मी पण जरा मदत करू लागलो.
मोकळी नाही का? आल्या मी
आता मीडिया पण थोड्या वेळामध्ये येतील. आता हे ताक आहे,
अय अर्चना एका नागाला
अर्चना नाही ताक पित. <laughs> अर्चना म्हणजे दुधाचा चहा नाही पित, बा नाही चांगला दानकावती. कसं काय मस्त असेल
एकच नंबर आहे.
ताक पिल्याच्या नंतर पण आपल्याला बरं वाटतं जरा.
ताकद येते की
येते ना.
ते जाखान लाव, तिकडचं जाखान तिकडं लावते, तिकडचं जाखान तिकडं लावते.
लय काय गडबड चालली आहे ती काय मिठ्या पण आणल्या, मिठ्या पण आल्या. कशी काय हारी झाली?
चांगली झाली आज, चांगली झाली का रे?
आ होय, मिठी कुठून पळून आली माघारी?
म्हणजे हे इथंच राहिली होती.
इथंच राहिली ना.
हा, इथंच राहिली. दोन होते, ती एक आली पळून आणि एक नाही आली. तू आला वागरा ठेवून.
मी आलो वाघराटून.
बरं झालं, ते काम झालं ना तेवढं. तर जेवण बिवणाचं कसं काय?
आता जेवण ते जाते त्या पुढं जेवायला. आता आपण जेव इथंच.
हाड ते कुत्र कसं ताणते मग मिठी ताणते कुत्र्याला.
लय मिठ्या मिठी ताणते कुत्र्याला.
पण काय मिठी ताणते त्या कोंबड्या ताणते काय त्याला
<laughs>
आमदारांना.
सागर पण दादा पळत गेला होता.
मग जागा म्हणतोय गावाला वाडा पुढच्या गावाला वाडा चाललाय.
आज म्हणतोय ना
असं मला म्हणलो भाऊ पुढच्या वाड्या गावाला चालला.
कशी काय हरी झाली.
काय अरे एक नंबर झाली आज.
तर आता सागरला बसवता गोड्यावर, तो गेलता मेंढरा का पळत. वड तर चालवलंय काय कोकर आ
नको बाबा, मोर गेला बघायला तुला वाटायला.
तो चालत येत यायचं म्हणतोय.
हा बरोबर मोर गेल्या
आता सागरकडे गोड्यावर बसून घोडस्वार करणार होय. <laughs> त्याला कोंबडी त्याला कोंबडी चावते वाटतं कडनी, कारण आपलं बोट त्या गेलं दरवाजावर खिडकी की कोंबडी चावते. आम्हाला पण बारक्यापणी चावायच्या अशा कोंबड्या. होय बा नाही कोंबड्या चावतात ना बोटांना.
कोंबड्या चावतात नाही तर काय.
आता सागर पण मस्त बाकी गोड्यावर बसला. मग कंची चावती हा? मग कोणची चावती कोंबडी तुला? चावत्यातच ना. हा सागरच्या डोक्या बिक्यात काय वर घाल ना काय का ऊन लागत नाही तुला. तर आता वाडाची त्या गोडी आता घेतला बाणाने हारा उचलून आणि आरच्याने पण बादली घेतली, त्याच्यामध्ये त्यांचं जेवण आहे, कारण गोड्यावर जर जेवण ठेवावं तर सांडायचं, त्यासाठी मग त्यांनी आपलं बादलीतच घेतलं जेवण. तर आता निघाला वाडा पुढच्या गावाला.
काय राहिलं आता? यो सागर कुत्र्याला बोलव र. थांब रे आबा, तुला बोलव.
तर मस्त बाकी एक आंबा आहे, कलमी आंबा. आता ह्या सीजनला आपल्याला आंबा खायला भेटतात कोकणात, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं की खायला मस्त बाकी लागतो अगदी.
हात कापून कुऱ्हाडीचा कुऱ्हाडीचा अंदाज नाही.
तर बसायचे आता जेवायला. आंब्यावर मस्त बाकी मीठ टाकून घेतलं म्हणजे खायला चांगलं लागतं. आज आहे तांदळाच्या भाकरी मस्त बाकी बनवलेल्या.
मधल्याचं थोडं मधल्याचं मधल्याचं अर्जुन बरं आहे ना बाबा? हा बर बर.
बिराट तिकडे घेऊन
बिराट पुढे घेऊ सावलेली. ह्याच्यात तळ द्यायचा आहे का?
हा घेऊ घेऊ सावलीला जाऊ.
असं दादा मधून जायचे शॉर्टकटनी, जरा मोरं गेल्याच्या नंतर वाय जरा चारा आहे मेंढराला, तिथं चाराची आणि मग जायचं मोरं. बा नाही पण मोरून आम्हाला आडवी आली या मेंढरा नेऊ लागायला, कारण मेंढरामध्ये बारकाली कोकरी इथं, त्यामुळं मग एखादा कोकरा गावता गाडी तर राहायचं बी असतं. आईने बोलावले आता मोर म्हणजे आता तर तिला ह्याच्यात मेंढर बा नाही पण आली या आडवी मोरून व्हायचं शेंगा कुडते वाटतं. मस्त बाकी वालाचा वावर आहे. येता लय थांबवलं आहे
मग काय ताणी कुकरीन बिकरीन मेंढरा आमदार
आमदार पण आला हो का. बहा नाही बरं गेलता मोर सकाळी बिराडा बरं, बहा नाही नेऊन जरा शेंगा खुडल्या. तर आता मेंढरा चाराचे म्हणले हो.
ह्याच बाबा करून ह्याच वावरात देसाला गेलो निघून.
<laughs>
पोरं मागे मोरं माग माग मोरं बांधून
कोरोनाच्या काळामध्ये ह्या वावरामध्ये वाडा बसला होता आमचा. आणि मग दादा मयूर आणि सागरचा भाऊ संग्राम यांना पाठीला बांधून गाडीवर घेऊन गेले होते देसाला, कारण पोलीस त्या टायमाला जाऊन नव्हतं देत.
का असलो
तर दादा ह्या वावरातनं गेलेलं लक्षात आलं.
एक पुढं बांधलं आणि एक मागं बांधलं.
आ
पुढं बांधलं तर पुढून म्हणलं पोलीस नाही हाणणार, मागं बांधलं तर मागणं पोलीस नाही हाणायला हाणणार.
<laughs>
या ह्या आयडियाने हा नेलती पोरं दोन्ही.
आ इथं दमली वाटतं होय.
जमते नाही तर काय होते, सारखं चालायला लागतंय माग.
आ इथं पहिली कसली कोण होती दादा?
इथं सात ताळ होतं, नऊ पण म्हणायचे, सात पण म्हणायचे. आता ते पहिले चार राहते ना, आता दुसरं आता सात आठ उगावते. ठीक आहे, बारकं बारकं सारं ताडच उगावते
इथं म्हणजे सात ताडाची खूण आहे, त्यातला आता आपल्याला चार दिसते ते.
मोठं. आणि आता बारकं निघलं की बारकं एक दोन तीन चार पुन्हा डबल बारकं
गावावर पाहुणा आला की अशी पहिल्या खुणा असायच्या, सात सात ताड, मावाचं झाड, परत ठेकी, ठेकी म्हणजे मळणी, आपल्या गावाकडे तिकडे गंज म्हणतात, अशा खुणा असायच्या पहिल्या.
वाडा कुठं आहे? सात ताड्या बसली गावाच्या मागं सात ताडा म्हणजे जांभळीचं झाड
तर ह्या वावरामध्ये आता मस्त बाकी चरा आहे. आता इथून जाऊ मेंढरं वाड्याला घेऊन, इथून अजून आपल्याला बरसक पुढं जायचे मेंढरं घेऊन, आणि मग तिथून पुढं आपण वाड्यात जाऊ
वावाला गावला आज चारले काय रे बाबा
नाही
तळाव.
चारले त्याचा.
किती शेंगा खोडल्या काय?
गावल्या थोडे मामाला जरा गोगरे आवडतात म्हणून.
होय
हम्म आम्हाला आम्हाला तुम्ही का किलोवर गाव किलो वाटतं किलो शेंगा.
होय. <laughs>
आम्हाला जरा वालाच्या उघड्या लय आवडतात. पहिले खायची सवय आहे ना बारीक पण.
हा, अरे मी होतो एक किलो कुठलं त्यात काहीतरी सामान आहे.
नाही काय ते भांड आणलं होतं तोडायला.
मग बिराड कसं काय जाताना गेलं?
चांगलं गेलं, चांगलं गेलं की.
हा. होय.
हा.
ह्यो म्हणजे कोकणी वाल बिगर पाण्याला, ह्याला कसलं पाणी दिलेलं नसतं आणि ह्यो खायला म्हणजे लय चवदार असतो. याचं बिरड तर म्हणजे आपण तुम्हाला तर दाखवलेलं आहे त्याचं कालवण.
उडीचे राहिले शेंगा बारीक.
यातलं आपलं जे चांगलं चांगलं वाले ते घ्यायचं, असं असतं. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.